मिरज शहरात पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या बैठकीनंतर अंमली पदार्थांच्या विक्रीवर पोलिसांनी कारवाई सुरुवात केली आहे मिरज शहर परिसरात नशेच्या गोळ्यांची आणि अंमली पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची कुजबूज शहरात आहे महात्मा गांधी पोलिसांना याची कोणकोण लागताच त्यांनी नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या तिघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकाने सापळा रचून नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलेल्या धनंजय प्रदीप गाडे वैवर्ष बावीस राहणार मालगाव रोड सुभाषनगर मिरज ओंकार संभाजी साळुंखे वैवर्ष बावीस राहणार हो। मंगळवारपेठ मिरज आणि महम्मद रफीक सादिक गोडद वैवर्ष चोवीस राहणार गोडदमाळा टाकळी रोड मिरज यांना ताब्यात घेतलं आहे त्यांच्यावर एन डी पी एस कलम आठ क बावीस ब सह औषधी सौंदर्यप्रसाधने कायदा कलम नुसार गुन्हा दाखल केला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव सहाय्यक पोलीस फवदार धनंजय चव्हाण पोलीस हेडकॉन्स्टेबल अभिजित धनकर सूरज पाटील पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत विनोद चव्हाण बसवराज कुंदगौड जाबेद शेख मोहसिन टिनमेकर यांनी सदरची कारवाई केली नमस्कार मी जयदीप कळेकर साहेब पोलीस निरीक्षक महात्मा गांधी पोलीस ठाणे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगेसर यांनी मागील काही दिवसापासून आपल्याला नशेच्या गोळ्या व्यापार करणाऱ्या टोळ्यांच्यावर कारवाई करण्यावर आदेशित केलं होतं त्याच अनुषंगाने आम्ही महात्मा गांधी पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक श्री गुरो आणि डी बी टीम यांनी मागील काही दिवसापासून चौकशी करून आपल्या परिस मिरज आणि मिरज परिसरामध्ये हो जी टो नशाच्या बळ्याचे व्यापार करणारी टोळी आहे ही आम्ही ताब्यात घेतलेली आहे त्याच्यामध्ये हो तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि जवळपास चोपन्न हजार पाचशे वीस रुपयाचा मुद्देमाला आम्ही जप्त केलेला आहे जवळपास नायट्रावेट टेन एम जी आ, या प्रकारच्या सहाशे हो बळ्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि याच प्रकारे आम्ही याच्यामध्ये आणखी कोणी आरोपी सहभागी आहेत का यांना पुरवठा करणारे कोणा याचा तपास आम्ही करत आहोत आणि संपूर्णतः या परिसरातून गांजा किंवा अवैध ज्या नशेच्या बळ्या आहेत त्याच्यावर कारवाई करून तपास करत आहोत धन्यवाद मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून